नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. निलमताई माणगावे आणि मी एका कार्यक्रमात आम्ही दिवसभर एकत्र होतो. त्यांच्या सहवासात राहून मला खूप छान वाटले आणि त्यातूनच ही मला सुचलेली कविता क्षण हे आनंदाचे. क्षण हे आनंदाचे पुन्हा पुन्हा यावे, जीवनात माझ्या ते पुन्हा पुन्हा जगता यावे. क्षण हे आनंदाचे पुन्हा पुन्हा यावे, जीवनात माझ्या ते पुन्हा पुन्हा जगता यावे. स्मित हास्य चेहऱ्यावरचे पुन्हा पुन्हा टिपता यावे, मन मोकळ्या स्वभावात पुन्हा पुन्हा मिसळून जावे. स्मित हास्य चेहऱ्यावरचे पुन्हा पुन्हा टिपता यावे, मन मोकळ्या स्वभावात पुन्हा पुन्हा मिसळून जावे. आपलेपणाच्या या नात्यामध्ये पुन्हा पुन्हा एकरूप व्हावे, बंध हे आपुलक्याचे पुन्हा पुन्हा बांधून घ्यावे. आपलेपणाच्या नात्यामध्ये पुन्हा पुन्हा एकरूप व्हावे, बंध हे आपुलकीचे पुन्हा पुन्हा बांधून घ्यावे. वाटते नीलमताईंना पुन्हा पुन्हा वाचत राहावे, त्यांच्याकडून नव्याने पुन्हा पुन्हा शिकता यावे. वाटते नीलमताईंना पुन्हा पुन्हा वाचत राहावे, त्यांच्याकडून नव्याने पुन्हा पुन्हा शिकता यावे. निमित्त असो कोणतंही पुन्हा पुन्हा भेटता यावे, या पारिजातकाच्या सड्यातील फुले पुन्हा पुन्हा वेचून घ्यावे. निमित्त असो कोणतंही पुन्हा पुन्हा भेटता यावे, ह्या पारिजातकाच्या सड्यातील फुले पुन्हा पुन्हा वेचून घ्यावे. या पारिजातकाच्या सड्यातील फुले पुन्हा पुन्हा वेचून घ्यावे, पुन्हा पुन्हा वेचून घ्यावे.